जोपर्यंत माझ्या हातपाय हलतात ना तोपर्यंत तुमचं भलच करी बाकी काय मी काम करून दाखवले मी कामाचा कामाचं मी सत्तेसाठी उभा राहिलो नाही मी उभा राहिलो कारण महाराष्ट्र थांबू नये शेतकऱ्याच्या जमिनीतलं पाणी कामगाराच्या हातातलं काम, काम। तरुणांच्या डोळ्यातलं स्वप्न हेच माझं राजकारण होतं निर्णय कठोर झाले आवाज चढला कारण वेळ कमी होती आणि काम प्रचंड होत मी कधीच सोपा मार्ग निवडला नाही कारण सोपे निर्णय महाराष्ट्राला पुढे नेत नाहीत लोकांनी माझ्यावर राग धरला असेल पण मी कधीही महाराष्ट्रावर राग धरला नाही हा महाराष्ट्र माझं कुटुंब आहे आणि कुटुंबासाठी माणूस शेवटपर्यंत उभा राहतो आज जर माझा श्वास इथे थांबत असेल तर मला एकच समाधान आहे मी महाराष्ट्रासाठी जगलो माझ्या नंतरही काम थांबू देऊ नका कारण सत्ता येते जाते पण लोकसेवा अमर असते